एकोणावीस जून अर्थात काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा वाढदिवस सर्वत्र काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांच्या वतीने कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता संकल्प दिन म्हणून साजरा करण्यात आला. सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनेही तालुका अध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली शनिवार दिनांक एकोणावीस जून रोजी मोदी हटाव देश बचावचा नारा देत दोन हजार चोवीस मध्ये राहुल गांधी यांना देशाचे पंतप्रधान करण्याचा संकल्प करण्यात आला. कोरोनाचे संकट असल्याने वाढदिवसाला उत्सवी स्वरूप न देता राहुल गांधी यांचा वाढदिवस राज्यभर संकल्प दिन म्हणून साजरा करण्यात आला. सिन्नर शहरातील काँग्रेस पक्ष कार्यालयात काँग्रेस तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली हा संकल्प दिन साजरा करण्यात आला. मागील दीड वर्षापासून राज्यासह देश कोरोना महामारीचा सामना करत आहे. या कोरोनात शेतकरी, कष्टकरी, कामकरी, हातावरचे पोट असणाऱ्यांचे जगणे कठीण झाले आहे. उद्योगधंदे, व्यवसाय बंद पडल्याने लाखो लोक बेरोजगार झाले आहे. पंतप्रधानांनी या काळात केवळ इव्हेंटबाजी करून केवळ स्वतःची प्रतिमा संवर्धन करण्याचे काम केल्याने आता मोदी हटाव आणि राहुल गांधींना पंतप्रधान बनाव अशी संकल्पना केली आहे. त्यामुळे राहुल गांधी यांचा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या प्रसंगी तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, शहराध्यक्ष मुजाहिद खतीब, जिल्हा युवा अध्यक्ष दिनेश चोथवे, जाकीर शेख, ज्ञानेश्वर पवार, उदय जाधव, अशफाक शेख, दामू शेळके, रावसाहेब थोरात, युगेन क्षत्रिय, विकास जाधव आदींसह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष माननीय साहेब नानासाहेब पटोले यांच्या सूचनेनुसार, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा राष्ट्र जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष तुषारजी शेवाळे साहेब यांच्या सूचनेनुसार आपल्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष माननीय खासदार श्री राहुलजी गांधी यांचा वाढदिवस हा संकल्प दिन म्हणून साजरा करावा असा संबंध काँग्रेस जनांनी एक पणच उचललेला आहे. तर याचा जो संकल्प दिवस साजरा करण्याकरता माननीय राहुल गांधी यांच्या वाढदिवसाचं औपचारिकता च एक हे दिवस समजून संकल्प म्हणजे काय, तर ह्या आपल्या भारत देशामध्ये सध्या कोरोनाची पार्श्वभूमीवर गेल्या दीड वर्षापासून असंख्य शेतकरी, त्याचप्रमाणे हातावरती पोट भरणारा कष्टकरी, त्याचप्रमाणे असंख्य कारखानदार हे बंद पडलेले आहे. त्याचप्रमाणे बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. वारंवार आमचे सुसंस्कृत नेते, ज्या सुसंस्कृत नेतृत्वालाच एक दिवस या देशाची धुरा सांभाळावी लागेल असे आमचे राहुलजी गांधी यांनी माननीय पंतप्रधानांना वारंवार बऱ्याचशा गोष्टींची सूचना देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारच्या सूचनांचं पालन न करता त्यांच्या घमेंडीमध्ये किंवा इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये किंवा इव्हेंट करण्यामध्ये व्यग्र राहून सन्माननीय पंतप्रधानांनी हा संपूर्ण देश हा पूर्ण एक वाईट परिस्थितीच्या उंबरठ्यावर आणून ठेवलेला आहे. आपल्या देशामध्ये गंगेमध्ये सुद्धा मृतदेह वाहण्याची वाईट परिस्थिती किंवा वाईट वेळ ही ह्या अकार्यक्षम असलेल्या पंतप्रधानामुळे आलेली. तर ह्याच दिवशी काँग्रेसच्या नंतर ज्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्या इंग्रजांच्या जुलमी राजवटीकरता त्यांनी असंख्य लढ्यामध्ये योगदान दिलं किंवा भारत देश स्वतंत्र होण्यामध्ये त्यांचं योगदान आहे, अशा काँग्रेस पक्षाने परत होऊन आज ह्या अराजकतेच्या दिशेने चाललेला जो देश आहे, या देशाला आज वाचवण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. तर परत एकदा काँग्रेस पक्षाने उभारी घेऊन राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली आज आपण एक संकल्प करू की ह्या भारतीय जनता पार्टीचं किंवा ह्या मोदी सरकारचं हे जुनी राजवट ही नक्की घालवण्याचा संकल्प आजच्या दिवशी सबंध काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आलेला आहे. राहुल गांधी को लाना है, देश को बचाना है. राहुल गांधी को लाना है, बेरोजगारों को रोजगार देना है. राहुल जी को लाना है और देश को बचाना है, हा संकल्प या दिवशी आम्ही निश्चितपणाने उचललेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.